तवा झोप येत नाही. म्हणून हाताची म्हातारी म्हणते, हो आटा नका देऊ पण डाटा द्या. 1.5 GB data कमी पडतो. रात्रीच्या 2 वाजता म्हातारी पाहतेत महाराज असं करून. हो हो मोबाईल, आणि मोबाईल पाहतेत म्हणजे त्यांना जुने खेळ आठवत येत. त्यांनी केलेले काय कमी खेळ केलेले आहेत का महाराज त्यांनी? आता उगा कीर्तनाला येऊन बसले, सोडून द्या विषय महाराज. आता तो विषय राहिला नाही म्हणून नाविलाज असतो कीर्तनाला येत नाही. तर त्यांनी घोंगराच्या कार्यक्रमाला महिना महिना गेलेले महाराज. एक जणाची चाकजोडी, दुसऱ्याचे शिवळा जोते, तिसऱ्याचे बैल, चौथ्याच बाटूक उपटून घेऊन पळालेले. फार धिंगाणे केलेले. आता आलेत बसलेत, बसू द्या. असं आहे. किती झोपेनं समर्थ आहेत महाराज. हो आता बघा ना, बरेचसे लोक मला मानानं खुणवायला लागलेत, महाराज बसा, कारण रटवून हाणलेलं. आणि असा जसं लोणी घुसळल्यावर वरी तवंग येतो ह्याचा लोण्याचा, तसं काही काहीची झोप घुसळून घुसळून अशी वरी आल्यामुळं पापणी सुद्धा उचलना. पहारीची तरप लावली तरी पापणी उचलणार नाही महाराज. हो पापणीच उचलना, काय करा. मस्त काही काही खांदा लावून उचली तिथं, असा करू करू नाही उचलत, काय करते. आणि त्याच्यावर काय कमी चपात्या पडलेल्या आहेत का? असे किती समर्थ माणसं आहेत आपण. अहो जिथं पडलो तिथं झोप लागती. नाही नाही, शेवटचा घास आपला झोपीतच असतो. हो तोंडात घास तसाच झोपला की गेला झोपी. तसं शेरावाली ज्याची लक्ष्मी आहे त्यांच्याकडं झोप नाही महाराज. ब्राऊन शुगर खावा लागती, ब्राऊन शुगर 50-50 हजाराची एका टाइमला झोप येण्याकरता ब्राऊन शुगर खावं लागते, हेरॉईन खावं लागतं, तेव्हा झोप येते. इतकी परिस्थिती आहे महाराज. ज्यांनी लोकाच्या झोपा उडविल्या त्यांना झोप कशी येईल बाबांनो? अशी परिस्थिती आहे. शेरावाली लक्ष्मी. त्याच्यानंतर दुसरी आहे ती हत्तीवरच्या सोंडेनं सत्कार करून घेणारी. विठाला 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 विठाला.
ही हत्तीच्या सोंडाची लक्ष्मी म्हणजे पाचच्या मोटरच्या पाईप सारखा पैशाचा पाईप येतो महाराज घरामध्ये. ही लक्ष्मी म्हणजे व्यापाऱ्याची लक्ष्मी. ही काळी लक्ष्मी, काळी लक्ष्मी. सकाळच्याला दुकानावर आला की फक्त 1 रुपया असतो, 1 रुपया, आणि तो त्या ड्रावर मध्ये टाकायचा आणि त्याच्यात अशी उदबत्ती ओवाळायची. आणि कुठंतरी श्रीयंत्र लक्ष्मी यंत्र असलं तिथं इथं हात लावायचा आणि असं ओवाळायचं. मला अजून कळलं नाही की इथं हात कशामुळे लावतेत म्हणून. त्या व्यापाऱ्यालाच माहिती महाराज. ही पूजा वेदात नाही, हो उपनिषदात नाही, गीतेत नाही, कुठंच नाही इथं हात लावायचा. मला वाटतं बायकोची बी तीच, जसं बायकोला हाताला हात लावायला लावते तसं बायको नसल्यामुळं असं हात लावते आणि ते अशी उदबत्ती ओवाळते. आणि पुन्हा त्या ड्रायव्हरमध्ये बी पुन्हा ते ड्रॉवर असतो ना टेबलचा, त्याच्यात पुन्हा ओवाळायची. आता किती दिवस तू धूर देणार देवाला? देवाला किती दिवस धूर देणार? हो, त्याला नैवेद्य नाही, त्याला आंघोळ नाही, काहीच नाही, नुसत्या धुरावर भागविला महाराज. दुकानातला देव नुसत्या धुरावर चाललेला आहे, नुसता धूर वळायचा त्याला. आणि महाराज ते टेबल 1 रुपया ठेवलेला असतो, पण संध्याकाळच्याला 10 टेबल आणि एका एका टेबलाला 5-5 ड्रॉवर ठेवलेले असते, ते सगळे कोचू कोचू भरायचे. हो, आणि संध्याकाळच्याला ते 10 टेबलवरचे हो ड्रॉवर असे पोत्यात उलटायचे, पोत्यात. आणि मग ते पोते घरला घेऊन जायचे. कारण का तर शासनाला लाचलुचपत देऊन शेतकऱ्याचा माल बाजारात आला की नाकेबंदी करायची महाराज, शासनाला नामोहरम करायचं आणि त्यांच्या पुढे गोंडा घोळायचा आणि त्यांनी यांच्या पुढे गोंडा घोळायचा. आणि शेतकऱ्याचा माल बाजारात आला, कापूस बाजारात आला की भाव उतरला महाराज. आणि शेतकऱ्याकडचा कापूस निघून गेला की भाव वाढला. कसा काय वाढला? शेतकऱ्याच्या कर्मातलं, शेतकऱ्याच्या कष्टातलं, शेतकऱ्याच्या घामाचं महाराज वडून घेण्याची पद्धत आहे ही पद्धत. आणि अशा पद्धतीनं त्या व्यापाऱ्यानं शेतकऱ्याचं रक्त पिऊन टाकलेलं महाराज. असं शेतकऱ्याला बिचाऱ्याला प्रोडक्शन करणाऱ्याला काहीच नाही आणि त्याच्यावर दलाली हाणणाराचीच मजा.
हो, आणि मग हे सगळ्या नोटा घ्यायच्या आणि घरी जायचं. आणि मग त्या हो 10-10च्या नोटा वेगळ्या, 20-20च्या वेगळ्या, पुन्हा त्या 20 मध्ये 2 कंपन्या येतात, जुन्या नोटा वेगळ्या, नवीन नोटा वेगळ्या, पुन्हा 10च्या पुन्हा वेगळ्या वेगळ्या, पुन्हा गांधीचं चित्र गांधीकडं लावायचं बरोबर, असं उलट तोंड नाही लावायचं गांधीचं, इकडे एक जणाचं आणि इकडे एक जणाचं नाही. आपलं काय कोणीकडे कोणीकडे नोटा असतात, कशा बी चोरगळलेले बी नोटा असतात, त्यांचं तसं नाही महाराज. असा काट काढायचा सगळा बरोबर हे करायचं. मग 500च्या वेगळ्या, पुन्हा अजून समजा 200च्या वेगळ्या, 100च्या वेगळ्या, अशा वेगळ्या वेगळ्या करायच्या आणि मोजीत बसायचं त्या नोटा. कुठपर्यंत? रात्रीच्या 2 वाजेपर्यंत. तोपर्यंत बायकोने ताट आणून वाढलेलं असतं जेवायचं. ताटाकडं त्यो बघतो आणि ताट त्याच्याकडं बघतो. हो. आणि मग 2 वाजता नोटा मोजायच्या संपल्या की मग त्या जेवायला गडी उठणार. हो, जसा आखाड्यात पहिलवान उठतो तसा. हो, उठला की रात्रीच्या 2 वाजता, मी तुम्हाला सांगतो, शेतकरी कधी रात्रीच्या 2 वाजता खातो का महाराज? नाही खात. मग रात्रीच्या 2 वाजता बैलाला कडबा टाकला तर फक्त बैलच खाते. हो, बैलाला कडबा टाकला तरच. आणि ते बी आताचे सुधारित शेतकरी नाही, पूर्वीच्या काळातले पहाट औशी वैरण टाकायचे बैलाला महाराज. पण आता पहाट औशी बी नाही, पेंड्या सुद्धा सोडित नाही, तशी टाकून द्यायची. तुला खायचं असलं तर खा, नाही तर नको खाऊ. हो, गेला धाब्यावर. हो. आणि मग रात्रीच्या 2 वाजता त्यांनी जेवायचं आणि जेवलं की पसरायचं. सकाळी 8-9 वाजेपर्यंत त्यांनी उठायचं नाही महाराज. हो, आणि मग सगळे रोग त्याच्याकडं बिना निमंत्रणाची येते, सगळे रोग. कारण रात्रीच्या जितका उशिरा जेवण तितके रोग जास्त येतात महाराज. म्हणून पहाटच्या टाइमला उठणारा आणि रात्री लवकर झोपणारा त्या माणसाला रोग होत नाही. माझं लिहून घ्या, तुम्हाला सांगतो महाराज. आणि मी एका MD डॉक्टरचा बाप आहे म्हणून सांगतो मी हे तुम्हाला, हे ट्रीटमेंट देतो तुम्हाला. जे संध्याकाळी 6ला जेवतात आणि सकाळी 8ला जेवतात त्यांना रोग होत नाही. जे 8ला 8:30ला झोपतात आणि सकाळी पहाटे 4 ते 5च्या दरम्यान उठतात त्या माणसाला रोग होत नाही महाराज. पण हल्लीच्या काळामध्ये इतके उशिरा उठणारे सगळे सूर्यवंशी.
आणि जितका उशिरा उठन तितका महाराज श्रीमंत माणूस. हो, म्हणून काही काही 11 वाजता, 12 वाजता, 2 वाजता उठणारे लोक आहेत. आणि 1 वाजता आणि 2 वाजता उठणाऱ्या लोकांच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर वाटतं असा फोटो काढून घ्यावा आणि काढलेला फोटो आपल्या खिशात ठेवावा आणि आपल्याला करमत नाही तेव्हा काढून बघावा. असा मूड आला त्याला काय चेहरा दिसतो महाराज रात्रीच्या सकाळच्या 11 वाजता उठणाराचा. खूप मस्त पैकी जांभळ्या देतच उठतो, डरकाळ्या देत, हो, असा वाघ उठल्यासारखा. हो, अशी परिस्थिती आहे. मग रात्रीच्या 2 वाजता त्या व्यापाऱ्यानं खायचं महाराज, बायकोची ओळख नाही, मुलीची, नातवाची, नातीची ओळख नाही, काही नाही. आणि नुसतं फक्त गटारात अन्न टाकल्यासारखं टाकीत राहायचं. मग त्याचं नीटनेटकं काहीच होत नाही. 8-8 10-10 रोग एकाच वेळेस. आणि मग डॉक्टरची भरती करायची, वकिलाची भरती करायची. आणि महाराज या पद्धतीनं चाललेलं असतं. ही गजांत लक्ष्मी, हा हत्तीच्या सोंडेनं हार घालणारी लक्ष्मी म्हणजे गजांत लक्ष्मी. आणि या लक्ष्मीच्या हातात देवाचे पाय नाहीत महाराज, कारण दुसऱ्याचं रक्त शोषण केल्यामुळं ढेकणासारखं पिसासारखं, हो, रक्त शोषण केल्यामुळं त्या लक्ष्मीच्या हातात देवाचे पाय नाहीत. विठाला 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 विठाला. आता तिसरी लक्ष्मी सांगतो, घोबडावर बसलेली लक्ष्मी. आता ही घोबडावर बसलेली लक्ष्मी म्हणजे घोबडाला रात्रीच्या टाइमला दिसत आणि लक्ष्मीला दिसत नाही. तिच्या कपाळावर पट्टी बांधलेली असते आणि घोबड रात्रीच्या टाइमला निघतं आणि ती घोबड सांगतं त्या लक्ष्मीला, टाक इथं पैसा. की ती लक्ष्मी टाकून देते, तिला माहित नाही. आंधळी लक्ष्मी पैसा टाकून देते. जेवढे जेवढे रात्रीच्या टाइमला धंदे जागे होते ते घोबडाचे धंदे असतात महाराज. झेपलं तर घ्या, नाही तर घेऊ नका. रात्र झाली, 11-12 वाजले की ज्याला दिवस उगवला धंदा करण्याकरता. आता मी कुणाचे काय त्याचा विषय सांगत नाही आणि कोणते कोणते त्याचा प्रकार बी सांगत नाही, कारण माझ्या पाठीचा मला विचार करावा लागेल, नाही तर पाठ सुजूस तर हनतेन ना बाबा लोक. हो, एवढं विरोधात बोलायचं म्हणल्यावर जमत नाही. हो, म्हणून त्याच्याकरता घोबडाचे धंदे, घोबड रात्रीच्या टाइमला जाग राहतं आणि ज्याचे रात्र झाल्यानंतर धंदे सुरू होतात तिथं त्या आंधळ्या लक्ष्मीनं टाकलेले पैसे असतात महाराज. म्हणून ते पैसे जिथं आहेत तिला तिच्या हातात देवाचे पाय नाहीत महाराज.
आता राहता राहिली कमळावर बसलेली लक्ष्मी. आणि कमळ चिखलात उगवतं महाराज, चिखलात. आणि चिखलात उगवणारं कमळ म्हणजे माझ्या शेतकऱ्याच्या शेतात पिकलेली लक्ष्मी, ही शेतकऱ्याची लक्ष्मी असते महाराज. कष्टाची घाम गाळणाराची लक्ष्मी असते, घाम गाळणाराची. महाराज जाता जाता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, इतका तोट्यात शेतकरी आहे, इतका तोट्यात आहे शेतकरी. शेतकरी बिचारा जमा खर्च ठेवीत नाही म्हणून इतका तोट्यात आहे, इतका तोट्यात आहे की दिवाळीचा तोटा घ्यायला सुद्धा त्याच्याकडं पैसे नाहीत महाराज. दिवाळीचा तोटा घ्यायला सुद्धा पैसे नाहीत, इतका तोट्यातला माझा शेतकरी. पण शेतकऱ्याच्या शेतात जा महाराज, सोनाराच्या दुकानात गेलं तर माशीच्या पाया इतकं तरी फुकट सोनं देईल का तो? नाही. किराणा दुकानात गेल्यानंतर किराणा दुकानदार एखादी वेळेस तेलाची तरी धार आपल्या शेंडीवर वतील का? हा? नाही. बर एखादी वेळेस जनरल स्टोर्सवर गेला तर एखादी वेळेस बारकी सुई किंवा टाचणी तरी फुकट देईल का? नाही. पण अजून शेतकऱ्याच्या शेतात जा महाराज तुम्ही, तुम्हाला फुकट हुरडा खायला मिळतो. हो, फुकट हुरडा खायला मिळतो. शेतकऱ्याच्या शेतात जा, जर तुम्ही गेलात तर शेतकरी म्हणतो वांगे घेऊन जा. अरे 100 रुपये किलो वांगे झाले तरी म्हणतो घेऊन जा, 100 रुपये किलो झाले तरी फुकट वांगे, फुकट मेथीची भाजी. हो, कुणाला बी काही बी शेतातलं धान्य फुकट देतो, फुकट. म्हणून तुम्हाला सांगतो, या जगाच्या पाठीवरला शेतकरी राजा, त्याच्यावरती किती आपत्ती आल्या तरी शेतकरी आमचा मरत नाही. आणि शेतकरी कशामुळे मरत नाही तर जगाला त्यांनी फुकट घातलेल्याची पुण्यही त्याच्या पाठीमागं असते महाराज. हो, ती पुण्याई असते, पुण्याई असते. आणि कष्टाचं बळ असतं आणि कष्टाला आयुष्य मागणारा शेतकरी असतो. म्हणून तर आमच्या मराठीतल्या बाराखड्या सुरुवात होते क पासून. तर क पासून सुरुवात होते म्हणजे ते क काय सांगतं? कष्ट कर, कर्म कर, कर्तव्य कर आणि नंतर खा. दुसरी बाराखडी कोणती? ख. अगोदर कष्ट कर, कर्तव्य कर, कर्म कर आणि कष्टाला आयुष्य माग. म्हणून माझ्या शेतकऱ्याच्या घरी गेल्यानंतर शेतकरी सांगतो, कष्टाचं खावं पण दुष्टाचं खाऊ नये. काय? कष्टाचं खावं पण दुष्टाचं खाऊ नये. हो, पदरचं खावं पण नजरचं खाऊ नये, असा शेतकरी सांगतो महाराज. म्हणून मुलाला ते शिकवतो आणि कशाचीच अपेक्षा कुणाकडं करीत नाही, हात पसरीत नाही महाराज तो. म्हणून आज शेतकरी हो.